न चलने दे बताओ क्या करे मोहन बिछड़े. गोड आहे विठाल विठाल. तिसरी गोपिका आली, ती म्हणायला लागली, कृष्णा तुझं दर्शन आम्हाला कधी होत नाही. अरे तुझ्या दर्शनाकरता काय केलं नाही? नाना साधनाच्या केल्या खटपटा. जाऊ द्या वर, अजून वर. जोपर्यंत मी सांगत नाही दोघं हात खाली करा तोपर्यंत कोणी दोघं हात खाली करायचे. जो कोणी न सांगता दोघं हात खाली करणार त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ आहे. कॅमेरावर कॅमेरा फिरवत राहा. हो, अशी टाळीचा आवाज येऊ द्या, असा आवाज आला पाहिजे की शेजारी पंचक्रोशीत आवाज गेला पाहिजे आणि सगळ्या पंचक्रोशींनी अमळनेर तालुक्याला कळायला पाहिजे की कळमसऱ्यातला सप्ताह सप्ताह म्हणजे सप्ताह. म्हणून सर्वांनी एकदा टाळी नाही, हो, मुखाने चिंतन हाताने टाळी, दोनच मिनिटं भजन. विठोबार गोमाली. शाही केली, मेरू पर्वताची लेखणी केली, सरस्वती माता जरी लिहिण्याकरता बसली तरी देवाचं चरित्र लिहिणं शक्य नाही, इतकं अगम्य चरित्र आहे. म्हणून म्हणावं लागतं, बाई तुझा लाडका कान्हा, तुझा लाडका कान्हा, तुलाच गोड वाटे. अगम्य चरित्र आहे. आता देवाचं चरित्र नंदनंदन यशोदानंदन भगवान कृष्ण परमात्मा हा कंसाच्या कारागृहात अवतीर्ण झाले, परंतु प्रगट मात्र गोकुळात झाले. प्रगट भयो भगवान गोकुल में. हो, पोरग जन्माला आल्याला बोलतं का हो? आपल्या अमळनेर तालुक्यात एखादा इतिहास घडला, पोरग जन्माला आले आल्या बोलायला लागलं, पप्पा मुझे यहाँ से उठाओ. नाही नाही, पण देवाचं खरं इथून चरित्र प्रारंभ आहे. देव अवतीर्ण झाले आणि झाल्याबरोबर आपल्या बाबाला म्हणतात, बाबा बघता काय, उचला मला, घ्या डोक्यावर, कुठं न्या, नेई गोकुळाला मज नेई. जय हो, एक साथ एक साथ. गोकुळी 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 आनंद झाला, रामकृष्ण घरा आला. बोला, आजी आनंदी आनंद झाला. ते मागच्या खंडाचा उपवास आहे का? स्त्री हो यमुनेच्या काठी. क्या बात है, हम भी किससे कम नहीं. विठाल विठाल.
थोडा बनवा हळदी कुंकवाचं घेऊन ताट, हळदी कुंकवाचं घेऊन ताट, माझ्या कानाची पाहत होते मी वाट, माझ्या कृष्णाची पाहत होते मी वाट, माझ्या कन्वाची पाहत होते मी वाट.
दादांनी होकार दिला आणि मागे पुढे न पाहता उदांत अंतकरणाने दादांनी आम्हाला बुंदीचा खर्च संपूर्ण देऊन टाकलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही दादांचा छोटेखानी सत्कार करतोय. दादांनी तो सत्कार स्वीकारावा अशी मी दादांना विनंती करतो आणि तो सत्कार हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज केकत निंबोरेकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या दादा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. तसेच आपल्या येथील रामचंद्र नारायण महाजन यांचे सुपुत्र इंजिनियर हरिभक्तपरायण जितेंद्र रामचंद्र महाजन यांनी सुद्धा मागच्या वर्षापासून आपल्याला या कार्यक्रमाकरता भरपूर मदत केलेली आहे. ते वर्गणीतून असो किंवा श्रमदानातून असो, भाऊंनी आपल्याला खूप मदत केली आहे. आणि तसेच ह्या वर्षी संपूर्ण माऊली परिवाराला व आपल्या बालगोपाल भजनी मंडळाला 21,000 रुपयाचे जे कपडे वस्त्रदान केलेले, तरी त्या भावाचे मी ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि भाऊंनी सुद्धा आमचा छोटा सत्कार स्वीकारावा अशी भाऊंना विनंती करतो. भाऊ आले का? भाऊ नसतील, पिंटू भाऊ तुमचा सत्कार तुम्ही स्वीकार करावा. हरिभक्त परायण राजेंद्र महाराज यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच आपल्या येथील श्री रत्नाकर भाऊ गुरव यांचे चुलत बंधू जे आता अमेरिका देशात नोकरीसाठी गेलेले, त्या भाऊंनी दरवर्षी मागच्या वर्षीसुद्धा 11,000 रुपये पाठवले होते आणि ह्या वर्षीसुद्धा आपल्या कार्यक्रमाकरता 11,000 पाठवले. तरी मी भाऊंना विनंती करतो, त्यांच्या कुटुंबातील कोणी असेल तर त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा आहे, तो स्वीकार बाबांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. तसेच या आपल्या अखंड हरिनाम सप्ताहकरता प्रत्येकाने असे भरभरून वर्गणी दिलेली. जय दौलत कोडी या दादाने पुढच्या वर्षी आपल्या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहासाठी संपूर्ण मंडप डेकोरेशन आणि मंदिरासाठी लाइटिंग हा जो उपक्रम आहे त्या भाऊंनी पुढच्या वर्षी एकट्याने करण्याचं ठरवलंय, तरी ते भाऊंचाही सत्कार करतो आणि दौलत बाबा यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या अखंड हरिनाम कीर्तन सप्त्यासाठी 8 दिवसापासून जे माझा मित्र परिवार आळंदी रहिवासी माझे गुरुबंधू हरिभक्त परायण यज्ञेश महाराज यांनी 8 दिवसापर्यंत आम्हाला वाजन कला पद्धतीने सर्वांना मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल यज्ञेशजी महाराज यांचे आभार व्यक्त करतो आणि यज्ञेश महाराजांनी आमच्या छोटाखानी सत्कार स्वीकारावा अशी मी यज्ञेश महाराजांना विनंती करतो आणि तो सत्कार हरिभक्त परायण राजेंद्र महाराज यांनी करावा त्यांना विनंती व्यक्त करतो. या यज्ञेश महाराज. तसेच आमचे गायन गंधर्व चाळीसगाव तालुक्यातील नामांकित गायनाचार्य हरिभक्त परायण मयूर महाराज यांचा सत्कार सुद्धा बाबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हे घ्या बाबा.
तसेच आमचे संत तुकाराम महाराज पदवी दिली तरी चालेल असे आमचे ईश्वरदादा हतनूरकर, एकदम शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व, ईश्वरदादा वैराग्यमूर्ती यांचा सत्कार सुद्धा बाबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ईश्वर बाबा. आणि जसं आपल्या सप्त्यातील 8 दिवसाचे कीर्तनकार एका कीर्तनकारच दिसतील, एका कीर्तनकारातच 8 कीर्तनकार येतील असे आमचे हरिभक्त परायण जितू महाराज, जितू महाराजांचा सत्कार सुद्धा बाबांनी करावा असे मी बाबांना विनंती करतो. आपल्या येथील श्री क्षेत्र कपिलेश्वर, कपिलेश्वर संस्थानतर्फे जे बाबाजी आलेले आहेत त्या बाबाजींचा सत्कार सुद्धा महाराजांनी करावा अशी मी बाबाजींना विनंती करतो. या बाबाजी. तसेच आपल्या जवळचे गाव नीम येथील हरिभक्त परायण गायन गंधर्व स्वर सम्राट भजन सम्राट अमळनेर तालुक्यातील वैभव हरिभक्त परायण सागर महाराज यांनी सुद्धा आमच्या कळमसरेच्या ग्रामस्थांच्या वतीने सत्कार स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो आणि तो सत्कार बाबांनी करावा. या पाडळसरे येथील हरिभक्त परायण निलेश महाराज प्रत्येक वेळीस कार्यक्रम असला म्हणजे फोन करो नको करो तरी प्रत्येक वेळेस हजर राहणारे आमचे निलेश महाराज यांचाही सत्कार बाबांनी करावा असं विनंती करतो. मारवड येथील हरिभाऊ सर आणि आमचे बापू वारकरी मंडळाचे अध्यक्ष यांनी दोघांनी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने बाबांच्या हातून सत्कार स्वीकारावा अशी विनंती करतो. या बापू.
या दौलत बाबा, पुढे या. कृपया कोणीही उठू नका, फक्त 10 मिनिटं. या चला, आमच्या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाच्या 8 दिवसाचे विनेकरी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज चौधरी यांनी आपला सत्कार स्वीकारा. तसेच माझे हरिपाठ बालगोपाळ मित्रमंडळ यांचे मी ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. 8 दिवसापासून हे लहान लहान लेकरं इथं उभे आहेत. आम्ही त्यांचा सर्वांचा सत्कार नावरूपी करू शकत नाही, सार्वजनिक सत्कार करू असं मी आभार व्यक्त करतो. आणि माऊली परिवारातील सदस्यांनी खाली बसा, खाली बसा. चला, तसेच साऊंडवाले हरिभक्त परायण योगेश महाराज आणि नागेश महाराज यांनी आपला सत्कार बाबांच्या हातून स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. चला. चोपदार भालदार भुलेश्वर निंबा चौधरी, राधेश्याम सीताराम चौधरी, जितेंद्र रामचंद्र महाजन यांनी जी 8 दिवस सेवा दिली त्या चोपदारांचे मी आभार व्यक्त करतो. चला, साऊंड सिस्टीमवाले पुढे या. तसेच माझ्या गावातील सर्व तरुण मित्र परिवार, कळमसरे नगरीचे सर्व तरुण मित्र परिवार यांच्याही राम मंदिर संस्थान, माऊली परिवार, श्रीराम भजनी मंडळ यांच्याकडून आभार व्यक्त करतो. तसेच आता कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या कळमसरे नगरीतील सर्व तरुण मित्रांनी वाढण्यासाठी मदत करायची.
घरी कोणी जाऊ नये, महिलांनी महिलांकरता वाढायचंय आणि पुरुषांनी पुरुषांच्या पंक्तीला वाढायचंय. तरी महिला मातांनी अगोदर ज्या महिला माता नाश्ता करून आल्या असतील त्यांनी पहिले वाढपाचे काम करायचंय. चला आरती करा, आरतीची तयारी करा.
युगे 28 विटेवरी उभा
वामांगी रखुमाई दिश दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे.
जय
देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पाये जुलागा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कडेवणी कंठी कासे कस्तुरी
ललाटी देव सुरवड नित्य येती भेटी,
गरुड हनुमंत
पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ
राईच्या वल्लभ भावे जुलगा. जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त गणेती, चंद्रभागे मध्ये स्नान दे करती, दर्शन हेळा मात्रात
जय होय मुक्ती.
विश्वासी नामदेव भावे वाढती. जय देव जय देव जय पांडुरंगा,
आई वल्लभा वल्लभा पावे जुलगा. जय देव जय.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवेते साधू संत
मनोवेदला
माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे ज्ञान अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवते साधू संत आरती तुकाराम गृह्य बोले विश्व ब्रह्मांड केले राम जनार्दन
पाय मस्तक ठेवले. आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवते साधू संत माझा.
मनोवेदला
आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दाम सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकाराम
राघवे सागरात
पाषाण सारले
तैसे तुकोबाने अभंग रक्षिले. आज तुकारामा स्वामी सद्गुरु दामच्चान मूर्ती पाय दाखवी आम्हा तुकारामा. तुके तारले से ब्रह्मा तुकासी म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक
ठेवले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दाम
सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा तुकारामा. घालणी लोटांगण वंदे चरण डोळ्याने पाय रुपजे प्रेमे आलिंगन आनंदे.